तुम्हाला माहिती आहे का मंडळी, एक कप साबुदाणा आणि एक मूठभर शेंगदाणे यापासून एकदम मऊ लुसलुशीत अशी ही रेसिपी होत असते. तर ही उपवासाची रेसिपी करण्यासाठी आपल्याला तेल, तूप, बटर यापैकी काही वापरायची गरज नाही. तेलाचा थेंब एकही न वापरता अशी मस्त दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी ही उपवासाची रेसिपी आहे. शिवाय ही रेसिपी मोजक्या साहित्यात होणारी आहे आणि लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारी रेसिपी आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. ही रेसिपी करण्यासाठी एक कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि एक मूठभर साधारण पाव कप शेंगदाणे आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे कढईमध्ये घालायचे आहे. कढईमध्ये साबुदाणा आणि शेंगदाणे आपण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि साबुदाणा आणि शेंगदाणे मस्त आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी मी मीडियम असा साबुदाणा घेतलेला आहे, जो आपण रेग्युलर खिचडीसाठी वापरतो ना तोच. तुमच्याकडे जर का यापेक्षा बारीक साबुदाणा येतो तो असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि जेवढ्या प्रमाणामध्ये करायची आहे त्यानुसार तुम्ही साबुदाणा आणि शेंगदाणे कमी अधिक प्रमाणामध्ये घेऊ शकता. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे शेंगदाणे भाजून झालेले आहे. साबुदाणा सुद्धा हलकासा फुलून आलेला आहे. साधारण दोन ते अडीच मिनिटांपर्यंत कमी ते मीडियम गॅसवरती साबुदाणा आणि शेंगदाणे परतून घेतले. तर साबुदाणा आणि शेंगदाणे आपल्याला खूप डार्क असे भाजायचे नाही, असे हलके चटके लागले आणि साबुदाणा फुलून आला का भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा आणि शेंगदाणे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे आहे. आता हे पूर्णपणे गार झालेले आहे. त्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाणे टाकते. आता झाकण लावून मिक्सरला हे दळून घेऊ. अगदी छान असं बारीक हे दळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का वाटत असेल की यामध्ये अख्खा साबुदाणा किंवा जाडसर साबुदाण्याचे कणे आहेत तर मग चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पण हे पीठ छान असं बारीक झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मी चाळत नाही. पीठ हे बाजूला करू. त्यासोबतच आपल्याला घ्यायचे आहे दोन शिजवलेले बटाटे. बटाटे दोन शिजवून घेतले आणि सालसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे बटाटे खिसणीवरती खिसून घ्यायचे आहे. या प्रकारे बटाटा खिसून झाला, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी सेंधा मिठाचा वापर करते. अर्धा चमचा जिरे, आपल्या चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. तर या ठिकाणी तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कुटून घेतलेल्या आहे. हिरवी मिरचीची पेस्ट किंवा चिली फ्लेक्स सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही खात असाल उपवासाला तर कोथिंबीर घाला. तर मी उपवासाला करत नाही, नाश्त्याला ही रेसिपी करत आहे. नाश्त्याला सुद्धा आपण करू शकता, चवीला छान लागते. तर म्हणून यामध्ये कोथिंबीर घातली. आता यामध्ये पाणी वगैरे न घालता असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. यापैकी तुम्ही कुठलेही साहित्य उपवासाला खात नसाल तर ते नाही टाकलं तरी सुद्धा चालेल.
पीठ असं छान हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे घट्टसर हा उंडा झालेला आहे पिठाचा. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी असं हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी लहान मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये चार भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्या चवीनुसार मिरची घेऊ शकता. हे सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे काही, ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता, पण प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या घरामध्ये ओलं खोबरं हे नसते, त्यामुळेच या ठिकाणी मी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. पाव वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, शेंगदाणे सुद्धा मस्त खमंग भाजून घेतले, साल काढून घेतलेली आहे, मग शेंगदाणे घातले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा भाजून घेतलेले जिरे. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि चटणी अशी छान बारीक ही वाटून घेतलेली आहे. चटणीमध्ये ना सगळं साहित्य आपण भाजून वापरलेलं आहे, त्यामुळेच ह्या चटणीला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नाही. आता आपण पराठा करून घेऊ. बघू शकता पीठ छान असं हे मुरलेलं आहे. झाकण काढून घेते. असं चपातीला आपण उंडा घेतो ना तसा हा उंडा घ्यायचा आहे. उंडा छान गोल करून घेऊ ह्या प्रकारे. आता याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता पराठा पोलपाटाला चिटकू नये म्हणून आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी साबुदाण्याचे हे पीठ घेतलेलं आहे. साबुदाण्याचं पीठ घेऊ शकतात, भगरचं किंवा राजगिऱ्याचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. पीठ लावायचं आहे अगदी थोडं आणि लाटून घेऊ. हा पराठा लाटत असतानाच हलक्या हाताने लाटायचा आहे. तर चपातीप्रमाणे लाटून घेऊ. लाटत असताना काठ हे असे थोडे फाटतात, असा सुद्धा तुम्ही राहू देऊ शकता, पण असा हा पराठा व्यवस्थित दिसत नाही, म्हणून छान असा गोलगरीत आकार येण्यासाठी एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटने कट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे कट केल्यामुळे हा जो पराठा आहे साबुदाण्याचा असा छान गोल गरगरीत होत असतो. यानुसार सोबतच तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तवा छान असा गरम झालेला आहे. गरम तव्यावरती हा पराठा टाकायचा आहे आणि शेकून घ्यायचा आहे. जशा आपण चपात्या शेकून घेतो ना त्यानुसारच गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि तवा सुद्धा तसाच तापलेला ठेवायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. एक बाजू शेकली गेली का मग पलटून घ्यायचा आहे. खूप पातळसर सुद्धा करायचं नाही आणि खूप जाड सुद्धा नाही. तर जसं आपण फुलका करतो ना थोडासा मीडियम, त्यानुसारच लाटायचा आहे. उलटून पालटून छान दोघं साईडनीही शेकायचं आहे. बघू शकता असे छान हा फुलतो पराठा. तुम्हाला आवडत असेल तर या पराठ्याला तुम्ही तेल, तूप किंवा बटर सुद्धा लावू शकता. पण आजची ही जी रेसिपी आहे ना, मी तुम्हाला तेलाचा थेंब एकही न वापरता अशी करून दाखवत आहे, म्हणून या ठिकाणी मी काही लावत नाही. काही न लावता सुद्धा मस्त सकाळचा केलेला हा पराठा संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहतो. बघू शकतात अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे पराठे करून घ्यायचे आहे.
एक नाही तर सगळेच पराठे असे छान हे फुलत असतात आणि उलटून पालटून मस्त छान असे दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर का तेल तूप लावायचं झालं तर मग तुम्ही अगदी थोडंसं लावून घेऊ शकता. मी एकालाच तुम्हाला लावून दाखवलेले आहे. सगळे असे तेल तूप न लावता केलेले आहे. यानुसार बघू शकतात एक कप साबुदाण्यामध्ये साधारण पाच ते सहा हे पराठे होत असतात. अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे हे पराठे होत असतात. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. वयस्कर मंडळीसुद्धा खाऊ शकतील एवढे मऊ लुसलुशीत असे हे पराठे होत असतात. तुम्ही नक्कीच एक वेळा करून पाहाल तर तुम्ही नेहमीच अशी ही रेसिपी करून खाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.